मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि असे चांगले व्हिडिओ, चांगले विषय, चांगली माहिती आपल्या आपल्यापर्यंत येचण्यास जर यावी असं वाटत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला लाईक आणि शेअर हे सुद्धा करायला विसरू नका. मित्रांनो, विषय काय आहे तुमच्या लक्षात आलेलाच आहे. आता महाराष्ट्रामध्ये आपल्या जी चौदावी विधानसभा विसर्जित होऊन आता पंधरावी विधानसभा चालू होईल आणि यासाठी महाराष्ट्रातले निवडणुकांचे निकाल सुद्धा लागलेले आहेत. मतदान झालं, निकाल लागला आणि निकाल अनपेक्षितपणे एका महायुतीला इतकं प्रबळ आणि इतकं पाशवी असं बहुमत त्या ठिकाणी मिळालं. दोनशे बत्तीस दोनशे तीस जागांचा कौल या ठिकाणी महाराष्ट्रानं महायुतीला दिला. त्याची कारणं पण तशीच आहेत. ईव्हीएम जरी विषय असला तरी ईव्हीएमच्या नंतर सुद्धा अनेक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे महाराष्ट्रातलं संपूर्णपणे जे मतदान होतं ते मतदान फिरलं आणि ते मतदान फिरल्याच्या नंतर महाराष्ट्रातली जी परिस्थिती आपल्यासमोर उभी राहिली ती अशा पद्धतीने उभी राहिली. आता भारतीय जनता पार्टीच्या एकशे बत्तीस जागा आहेत, त्याच्यानंतर शिवसेनेच्या सत्तावन्न जागा आहेत, त्याच्यानंतर अजित पवार राष्ट्रवादीच्या एक्केचाळीस जागा आहेत. त्याच्यामुळे यांच्याकडे भरपूर असं भरपेट असं बहुमत आहे महाराष्ट्राची सत्ता चालवण्यासाठी. पाच वर्ष त्यांना कुठल्याही प्रकारे व्यत्यय येऊ शकत नाही, येणार नाही आणि प्रश्नच येत नाही येण्याचा. असं बहुमत त्यांच्या पाठीशी असल्यामुळं कुठल्याही प्रकारे जनतेनं यांना कुसर ठेवलेली नाही कुठल्या गोष्टीची की तुम्ही हे करा आणि तुम्ही ते करू नका. महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा अशा असंख्य योजना असतील, असंख्य गोष्टी ज्यांचा डायरेक्टली इनडायरेक्टली लोकांना फायदा होतोय, तर लोक का हे विसरतील, म्हणून लोकांनी त्या ठिकाणी आपला फायदा बघितला आणि या युतीला निवडणुकीमध्ये निक- जो मतदान करून निकाल दिला. पण आता आपला विषयाचा हा आहे की या ठिकाणी युतीला इतकं मोठं बहुमत आहे तरी आज तीन दिवस झाले निकाल लागून, तरी अजून कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण आणि कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री यावरती अजून तरी चर्चा झालेली नाही किंवा याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं नाही. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आणि ते आता काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून या ठिकाणी इथून पुढे जोपर्यंत यांचं सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत ते काम काम करू पाहतात. पण हा व्यत्यय का लागतोय, कशासाठी इतका वेळ लागतोय, गरज आहे का यांच्याकडे? त्यांच्याकडे बहुमत चेक्कार आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःच्या स्वबळावर म्हटलं तरी त्या ठिकाणी अल्पमतात जाऊन सुद्धा सरकार स्थापन करू शकतं. कारण राष्ट्रवादी आणि आज शिंदे जरी एकत्र आले तरी त्यांचं सरकार होऊ शकत नाही, ते सगळे मिळून जरी एकत्र आले तरीही सरकार त्यांचं होऊ शकत नाही. परंतु भारतीय जनता पार्टी एकटी त्या ठिकाणी आपलं सरकार स्थापन करू शकते. तरीही विलंब का लागतोय? मग याच्यामध्ये अनेकांना प्रश्न पडतायत की देवेंद्र फडणवीसच पुन्हा एकदा सीएम होतील का? पण देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा सीएम झाले तर ते मराठा लॉबीला चालेल का? मराठा मुख्यमंत्री असेल महाराष्ट्रामध्ये तर मराठा समाजाचा जो काही प्रश्न आहे आरक्षणाचा तो एका वेगळ्या पद्धतीने हँडल करतायत. एवढा मोठा मराठा समाज मुख्यमंत्री कुठल्या जातीचा असावा, धर्माचा असावा हे खरं तर नाही याच्यामध्ये आलं पाहिजे, परंतु ते येतं आणि मग कुठेतरी मराठा मुख्यमंत्री, ब्राह्मण मुख्यमंत्री, ओबीसी मुख्यमंत्री हे कुठेतरी चालतं. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंनाच सगळ्यात जास्त मॅन्डेटेड आहे लोकांकडून. म्हणजे तुम्ही जर लोकांचा पोल घेतला एकनाथ शिंदे हवेत की देवेंद्र फडणवीस पाहिजे, तर त्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंना जास्त वोटिंग त्या ठिकाणी येते. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत असे प्रत्येकाला वाटतंय. म्हणजे प्रत्येकाला वाटतंय म्हणजे जे त्यांच्या पक्षाशी निगडीत आहेत. बाकी भाजपच्या लोकांना वाटतंय की देवेंद्र फडणवीस व्हावेत. परंतु ह्या दोन द्वंद्वामध्ये त्यांचं सगळं अडकलेलं आहे आणि ह्यांची यांच्यावरती जो जो विषय होणार आहे तो कुठून होणार आहे, तर तो केंद्रातून येणार आहे. केंद्रात त्यांचे जे बसलेले मोठे नेते आहेत, वरिष्ठ नेते आहेत, तेच त्या ठिकाणी या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असणार हे ठरवणार. त्याच्यामुळे ही गोष्ट तर लक्षात आली आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस या दोघातलं कोणीतरी होईल. पण या दोघांपेक्षा बी वेगळं काहीतरी निर्णय महाराष्ट्रामध्ये लागू शकतो किंवा याच्यापेक्षाही वेगळा कोणीतरी त्या ठिकाणी येऊ शकतो. मग तो ओबीसी असू शकतो किंवा अन्य कुठला असू शकतो. परंतु ओबीसी जर महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाला तर कुठेतरी अजून महाराष्ट्राचं कल्याण होईल असे म्हटलं जाते. कारण आतापर्यंतचे जे मुख्यमंत्र्यांचा विचार केला तर बऱ्यापैकी मराठा मुख्यमंत्रीच महाराष्ट्राला भरपूर मिळाले. त्याच्यानंतर ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे बघितलं जातं. त्याचप्रमाणे आत्ता जर कोणी निवडणूक याच्यामध्ये मुख्यमंत्री होत असेल तर ते एकनाथ शिंदे होतील किंवा देवेंद्र फडणवीस होतील असं अनेकांचं म्हणणं आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही एक वेगळी पार्टी, तिथं कुणालाही जास्त डोक्यावरती घेतलं जात नाही आणि कुणाला असं वाटलंही नाही पाहिजे की हे सगळं माझ्यामुळे चाललंय. त्याच्यामुळं भारतीय जनता पार्टी एक नवीन चेहरा सुद्धा आणण्याच्या तयारीत आहे. कदाचित त्यामुळे सुद्धा हा विलंब होऊ शकतो किंवा जरी देवेंद्र फडणवीसांना जरी पद दिलं तरी त्यांना अँटी इन्कमसीला सामोरं जावं लागेल, कारण पक्षातूनच अनेक गोष्टी विरोध असू शकतो. या सगळ्या गोष्टींना कुठेतरी विरोध डावलून मग जर देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं तर देवेंद्र फडणवीसांनी पाच वर्ष सलग काम केलेले, सो त्याच्यामुळे त्यांना अनुभव आहे. मुख्यमंत्रीपद कसं सांभाळायचं असतं, प्रशासन कसं चालवायचं असतं, या सगळ्या गोष्टींबद्दल फडणवीसांना अनुभव असल्यामुळं ह्या गोष्टी कुठेतरी फडणवीसांच्या पत्त्यावरती पडू शकतात. पण महाराष्ट्रामध्ये इतकं सारं बहुमत असून सुद्धा तुम्ही कुठल्याही प्रकारे अजूनही सत्ता स्थापनेचा दावा करत नाही, कुठल्याही प्रकारे काय करत नाही, म्हणजे लोकांच्या प्रत हे करताय. एक तर तुम्हाला एवढं बहुमत मिळाले, तुम्ही कुठल्याही गोष्टींचा विचार न करता डायरेक्ट सत्ता स्थापन करायला पाहिजे, सरकार स्थापन करायला पाहिजे आणि काम चालू केलं पाहिजे. परंतु आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरी राजीनामा दिलेला असला तरी त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहावं लागेल जोपर्यंत सत्ता होत नाही तोपर्यंत. पण कुठेतरी हे सगळ्या गोष्टी राज्यपाल हे त्यांच्याच ऐकण्यातले असल्यामुळे कुठल्याही प्रकारे राष्ट्रपती राजवट वगैरे ह्या गोष्टी लागणार नाहीत आणि जे काय आहे ते एकनाथ शिंदे त्या ठिकाणी आता सध्या मुख्यमंत्रीपद चालवतात. परंतु एकनाथ शिंदेच्या सुद्धा त्यांच्या आमदारांचं म्हणणं असं आहे की जो बिहारला पॅटर्न राबवला तो महाराष्ट्रात का राबवू नये? ज्यांच्या ज्यांच्या नेतृत्वामध्ये तुम्ही इतकं मोठं यश संपादन केलं त्यांनाच पुन्हा जर मुख्यमंत्री केलं तर लोकांनाही भारी वाटेल आणि त्यांच्या पक्षालाही भारी वाटेल. पण इथं कोणाच्याही भारी वाटण्याचा प्रश्न येत नाही. शेवटी तो निर्णय त्यांचा केंद्रातून येणार असतो, कारण सगळ्यात मोठा पक्ष भाजप आहे आणि भाजपसोबत जर तुम्हाला अलायन्समध्ये राहायचं असेल तर भाजपच्या काही गोष्टी तुम्हाला ऐकाव्याच लागतात, तुमची इच्छा असो वा नसो, कारण ऑलरेडी भाजपने तुम्हाला खूप काही दिलेलं आहे. तुमचे चाळीस लोकच मंत्री असताना सुद्धा, चाळीस लोकच आमदार असताना सुद्धा तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलं, दहा खाती दिली चांगली. त्याचबरोबर ती एक अजित पवारांकडे चाळीस आमदार असताना सुद्धा त्यांनाही तितकंच दिलं, त्यांनाही नऊ खाती दिली चांगली चांगली. सो त्याच्यामुळं भाजपने खूप कॉम्प्रोमाइज केलेले आहे आतापर्यंत या सगळ्या गोष्टींमध्ये. त्यामुळे भाजप यावेळेस कॉम्प्रोमाइज करण्याच्या भूमिकेत नसेल आणि भाजपवरती कुठला पक्ष रागही करणार नाही, कारण शेवटी त्यांना सुद्धा सत्तेत राहायचं. सत्तेत सत्तेसाठी जर त्यांनी एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यात त्याच्यामुळे ती सत्ता ती सोडणार नाहीत एवढं मात्र नक्की. परंतु महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होईल हे मात्र गुलदस्त्यातच ठेवलेलं आहे. तुमची काय मत आहे, तुम्हाला काय माहिती असेल याच्याबद्दल तर चॅनल आपल्या कम या आपल्या व्हिडिओच्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. एवढेच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.